सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे. आज तारीख आहे तीन जुलै. फक्त तीन जुलै राहिलेले, तीन तारीख राहिलेले आहेत, फक्त तीन डेट किंवा तीन दिवस फक्त आपल्या जे काही लेखी परीक्षा आहे पोलीस भरतीची, त्यातली सात जुलैला एक होणार आहे आणि चौदा जुलैला एक होणार आहे. ज्या घटकांचे फिजिकल पूर्णपणे संपलेले आहेत त्या घटकांचे लेखी परीक्षा सात जुलै आणि चौदा जुलैला आहे असं एक जी आर आलेला होता, त्याच्यामध्ये परिपत्रकामध्ये नमूद केलेलं होतं. सो त्याच पद्धतीनं आतापर्यंत कोणकोणत्या जिल्ह्याचे हॉल तिकीट आलेले आहेत, कोणकोणत्या जिल्ह्याचे सात जुलैचे हॉल तिकीट आलेले आहेत, त्याची इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर एकच विनंती करतोय जाता जाता की आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन अगदी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. सो आता मी सांगतोय सात जुलैला, कारण की ज्या घटकांचं फिजिकल झालेलं आहे, ज्या घटकांचं फिजिकल झालेलं आहे त्या घटकांचं लेखी परीक्षेचे हॉल तिकीट ऑलरेडी आलेले आहेत. आता कुठल्या कुठल्या घटकांची लेखी परीक्षेचं हॉल तिकीट आलेलं आहे त्याचं मी सी सिरीज वाईज नावं असतोय, त्याच्यामध्ये तुमचं असेल तर शंभर टक्के आज किंवा आज संध्याकाळपर्यंत ज्यांचे आलेले नाहीत त्यांना मिळून जाईल एवढं गॅरंटी देतोय. सो खालील पोलीस भरती लेखी परीक्षेचे हॉल तिकीट आलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला आहे धुळे जिल्हा पोलीस, दुसरा आहे नवी मुंबई पोलीस, तिसरा आहे अमरावती शहर पोलीस, चौथा आहे वाशिम जिल्हा पोलीस, पाचवा आहे मुंबई लोहमार्ग पोलीस, सहावा आहे नाशिक ग्रामीण पोलीस, सातवा आहे सोलापूर शहर पोलीस, आठवा आहे जालना जिल्हा पोलीस, नववा आहे छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस आणि दहावा आहे लातूर जिल्हा पोलीस. असे एकंदरीत दहा जिल्ह्यांचे हॉल तिकीट आता आलेले आहेत. परत सांगतोय, ज्यांचे चुकले असतील त्यांच्यासाठी धुळे जिल्हा पोलीस आलेला आहे, नवी मुंबई पोलीस आलेला आहे, अमरावती शहर पोलीस आलेला आहे, वाशिम जिल्हा पोलीस आलेला आहे, मुंबई लोहमार्ग पोलीस आलेला आहे, नाशिक ग्रामीण पोलीस आलेला आहे, सोलापूर शहर पोलीस, त्याचबरोबर जालना जिल्हा पोलीस, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस आणि त्याचबरोबर लातूर जिल्हा पोलीस असे एकंदरीत दहा जिल्ह्यांचे दहा घटकांचे हॉल तिकीट सात जुलैला होणाऱ्या परीक्षेसाठी आलेले आहेत. याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट डाउनलोड होत नसतील, आता जे मेन्शन केलेले घटक होते किंवा जिल्हे होते त्या विद्यार्थ्यांचे आज संध्याकाळपर्यंत हॉल तिकीट येऊन जातील किंवा उद्या सकाळपर्यंत येऊन जातील, कारण की आता मॅक्झिमम मुलं त्याच्यावरती सर्चिंग करत असतात ब्राउझरवरती. थोडं लेट करा, साडे अकरा बाराच्या नंतर लगेच तुम्हाला मिळून जाईल. नसेल तर सकाळी पाच ते सहा वाजता तुम्ही रनिंगला जायच्या अगोदर, आता रनिंग नसणारच करत, पण बाकीच्या घटकाचे काही शिल्लक असतील तरी सुद्धा जाऊ शकतात मुलं. सकाळी जर लवकर उठत असेल तर शंभर टक्के त्यावेळी तुम्ही डाउनलोड करू शकताय, जेणेकरून एरर किंवा सर्व्हर डाऊनचा इश्यू येणार नाहीये. या दहा जिल्हा पोलिसांचे जे काही मैदानी आहे ती सात जुलैला होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे.
सो हॉल तिकीट डाउनलोड करायचे आहे सर्वांनी. हॉल तिकीट आणि बाकीचं तुमचे ओळखपत्र वगैरे घेऊन जायचं आहे. आज तारीख तीन जुलै आहे, राहिलेत फक्त तीनच दिवस फायनल डेसाठी. आयुष्यातले तीन दिवस खूप महत्त्वाचे असतात. जेवढं मॅक्झिमम तुम्ही रीड मॅथ्स रिझनिंगवर फोकस कराल तेवढंच मराठी ग्रामर असेल. त्याचबरोबर जाता जाता बाकी काय डोळ्याखालून नाही गेलं चालेल, पण चालू घडामोडी म्हणजेच करंट अफेअर डोळ्या खालून घालूनच जावा, एवढं लक्षात ठेवा, कारण तेच थोडंसं ट्रिकी आणि चॅलेंजिंग असते. बाकी एवढं तुमचं रेग्युलर जरी झालेलं असेल तरी पण लक्षात येईल, पण कोणतं येईल काय सांगता येत नाही, ते म्हणजे करंट अफेअर. त्यामुळे करंट अफेअर हा विषय खूप महत्त्वाचा आहे. अजून अजून सांगतोय, गेले तीस ते चाळीस दिवस पण सांगत आलो आणि आता पण सांगतोय, शेवटच्या तीन दिवसामध्ये करंट अफेअरला पण तेवढाच वेळ द्या, कारण काय येईल सांगता येत नाही. बाकीचं मॅथ्स रिझनिंग सांगू शकतो शंभर टक्के बाबा, सीट सिटिंग अरेंजमेंट आहे, परत एज कॅल्क्युलेटर आहे, बाकी सरळ व्याज आहे, चक्रवाढ व्याज आहे, रेल्वेची लांबी ही लांबी ती लांबी आहे, याच्यामध्ये रिझनिंगमध्ये वेगवेगळे घटक आहेत, तुम्हाला माहितीच आहे, पाण्यातील आकृती, ही आकृती, ही आकृती, बाकीचं सगळं संख्या मालिका वगैरे लसावी मसावी आणि हे सगळं हे तुम्हाला जमेल. पण चालू घडामोडीमध्ये आकडे असतील, रेशो असेल, इयरची स्थापना असेल, कोणत्या वर्षी कोणती योजना सुरू झाली ती असेल, आणि पोलीसच्या रिलेटेड ज्या काही घटना असतील संपूर्ण देशातील त्याच्यावर सुद्धा एक प्रकाश झोत द्या, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल. सो ह्या दहा जिल्ह्यांचे ज्यांचे हॉल तिकीट आलेले असतील त्या सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. पेपरला गडबड करू नका, ज्या गोष्टी पहिला सांगितल्या त्याच पहिला सोडवा, जसे की मॅथ्स रिझनिंग आणि मराठी ग्रामर या तिन्ही घटक पहिला घ्यायचा आहे. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये उरलेले जे काही आहे जी एस वगैरे ते शेवटच्या टप्प्यामध्ये ठेवायचं आहे आणि तिथं तुम्हाला ते सोडवायचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता हे घटक सोडून सुद्धा बाकीचे कोणाचे जिल्हे आलेले असतील तर त्यांनी टेलिग्रामला प्रायव्हेट मेसेज करा की सर आमचं सुद्धा ह्या जिल्ह्याचं आलेलं आहे. हे दहा जिल्हे सोडून अदर जिल्हे जर आले असतील हॉल तिकीट तर शंभर टक्के मला मेसेज करा, म्हणजे पुढचा एक व्हिडिओ त्याच्यावरती उद्या सकाळी की एकंदरीत पंधरा वीस जिल्ह्यांचं हॉल तिकीट आलं असं सांगता येईल मला. सो ज्यांचं हॉल तिकीट यायला नाही त्यांनी थोड्या थोड्या वेळाने चेकिंग करा, हॉल तिकीट येऊन जाईल. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. दहा जिल्ह्यांचं हॉल तिकीट आत्तापर्यंत आलेले आहेत, संध्याकाळी पाच साडेपाच पर्यंत लक्षात ठेवायचं. सो शेवटी ज्यांचे ज्यांचं लेखी आता आहे सात जुलै त्या सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि त्याचबरोबर ह्या इन्फॉर्मेशनसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन तुम्ही तिथं जॉईन करायची आहे. शेवटी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.